नमस्कार मंडळी, सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुमच्यासाठी परत एक अशी खास रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण करणार आहोत उपवासाच्या पुऱ्या. तर महाशिवरात्रीनिमित्त ह्या खास पुऱ्या आज मी तुमच्यासाठी दाखवणार आहे. बनवायला अगदी सोप्या आणि अतिशय चटपटीत रुचकर लागतात आणि झटपट तयार होतात. याबरोबर शेंगदाण्याची चटणी, तळलेल्या मिरच्या किंवा तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा खाऊ शकता. तर बघा, ती छान अशा ह्या नरमसुद्धा झालेल्या आहेत. चवीलाही खूप अप्रतिम लागते आणि अजिबात तेलकट होत नाही. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे बघा, एक वाटी हा साबुदाणा घेतलेला आहे, त्याची मी पावडर करून घेतलेली आहे. त्याबरोबर लाल मिरच्या ह्या मी कुटून घेतलेल्या आहे आणि चवीनुसार मीठ आहे. तीन उकडून बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे आता छान आपण मॅश करून घेणार आहोत किंवा तुम्ही किसणीवरती किसूनसुद्धा घेऊ शकता. तर साबुदाणा हा मी न भिजवता घेतलेला आहे, अगदी कच्चा साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे साबुदाण्याची पावडर आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर बघा, लाल मिरचीचा कूट टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ. तर हे थोडंसं बाइंडिंग होण्यासाठी इथे मी राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे. आता हे सर्व टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता. तर असा घट्ट गोळा हा मळून घ्यायचा आहे. आता हा दहा मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर बघा, हा जरा सॉफ्ट झालेला आहे. आता एक पोळपाट घ्यायचा आहे, त्यावरती छोटासा उंडा घेऊन किंवा गोळा घेऊन याचे छान आपण पुऱ्या करून घेणार आहोत. तर खाली असं राजगिऱ्याचं पीठ लावून त्यावर सुद्धा तुम्ही पुऱ्या लाटून घेऊ शकता किंवा तुपाचा हात सुद्धा लावून यावरती पुऱ्या लाटून घेऊ शकता. तर इथे बघा, मी तुपाचा थोडा हात लावलेला आहे आणि त्यावरतीही सहज अशा ह्या पुऱ्या लाटल्या जातात. जर तुम्हाला लाल मिरची वापरायची नसेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर जिरं चालत असेल तर यामध्ये जिरंसुद्धा टाकू शकता. तर अशा मस्तपैकी ह्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या आहे. तुम्ही जाड किंवा पातळ कोणत्याही साईजमध्ये करून घेऊ शकता. जर तुम्हाला पुरी लाटून जमत नसेल तर तुम्ही अशा हातावर दाब देऊनसुद्धा पुरीचा आकार देऊ शकतो. तर अशाच पद्धतीने आपण ह्या सर्व पुऱ्या तयार करून घेत आहोत. अगदी बनवायला सोप्या आहे आणि झटपट तयार होतात. तर इथे बघा, आपल्या सर्व पुऱ्या ह्या तयार करून झालेल्या आहेत. त्यानंतर तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये या पुऱ्या अलगद सोडून मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अगदी लवकर तळल्या जातात आणि अजिबात तेलकट होत नाहीत.
तर इथे बघा आपल्या ह्या पुऱ्या सोनेरी झालेल्या आहेत. तर आता ह्या काढून घेत आहे मी. तर याच पद्धतीने या महाशिवरात्रीला तुम्ही सुद्धा या पुऱ्या नक्की करा. खूप छान लागतात आणि वेगळ्या चवीच्या अशा तयार होतात. अगदी नरम आणि एकदम सॉफ्ट अशा ह्या खायला लागतात. सगळ्यात महत्त्वाचं की कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट असा हा उपवासाचा पदार्थ तयार होतो. तर बघा इथे छान असं हे प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर बघा किती छान असा सॉफ्ट झालेला आहे. त्याबरोबर शेंगदाण्याची चटणी केलेली आहे आणि तळलेल्या मिरच्यासुद्धा. तर इथे तुम्ही बटाट्याची रस्सा भाजीसुद्धा तयार करू शकता किंवा दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.